श्रद्धा ही भारतीय संस्कृतीची खरी ओळख आहे. मंदिरं, यात्रा, जत्रा आणि उत्सव हे सर्व धार्मिक भावना आणि भक्तीच्या अभिव्यक्तीचे मार्ग आहेत. पण दुर्दैवानं आज ही श्रद्धा काही ठिकाणी व्यवसाय बनली आहे. विशेषतः तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी दर्शन पास या संकल्पनेच्या नावाखाली जे चाललंय ती म्हणजे सरळ सरळ लूट आहे. आज सर्वच प्रसिद्ध तीर्थक्षेत्र ही गर्दीनं गजबजलेली असतात. तिथे धनिक भाविकांची सोय करण्यासाठी VIP दर्शन, fast track pass, donate and enter अशा संकल्पनामुळं सामान्य भाविक हे मागे पडत आहेत. पैसा असलेल्यांना देवदर्शन खरेदी करता येते. देवापर्यंत पोहोचण्यासाठी आता पास लागतो आणि तोही कधी शेकडोंमध्ये तर कधी हजारांमध्ये. ही लूटमार एवढीच मर्यादित नाही, तर दलाल मंडळी, एजंट्स, खास लोकांचे रेफरन्स आणि बोगस वेबसाईट यांचं जाळं यामागे कार्यरत आहे. जिथे दर्शनासाठी 2 ते 3 तास वाट पाहणं अपेक्षित आहे, तिथं कोणी थेट 15 मिनिटात मंदिराच्या गर्भगृहामध्ये पोहोचतो, तेही खास पास दाखवून. हा प्रश्न केवळ आर्थिक शोषणाचा नाही, तर धार्मिक समतेचा आणि नैतिकतेचाही आहे. देव ही सर्वसामान्यांची आशा आहे. त्याही दर्शनासाठी वर्गवारी असेल तर मग श्रद्धेचा अर्थच काय राहतो? सरकार आणि मंदिरं, ट्रस्ट यांनी या गोष्टीचा गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. ऑनलाईन प्रणाली पारदर्शक हवी, फ्री दर्शन रांग सुसज्ज असावी आणि दलालांचं साम्राज्य मोडून काढायला हवं. कारण देव सगळ्यांचा असतो, फक्त पासवाल्यांचा नव्हे.